राम राम, अभीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जास्त मेहनत न घेता एकदम वेगळ्या पद्धतीने कुठलंही वाटण न करता झटपट होणारी शेवगा बटाटा रस्सा भाजी पाहणार आहोत. तुम्ही सकाळच्या जेवणात करा किंवा रात्रीच्या जेवणात, टिफिनसाठी एकदम परफेक्ट. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. त्यासाठी इथे मी शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत चार, त्यांना अशा प्रकारे चार इंचचे तुकडे करून घेतलेले आहे आणि वरच्या शिऱ्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक मोठा बटाटा घेतलेला आहे, सालं काढून अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहे. आता भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी पॅन तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर इथे मी साधारण एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलं आहे, आता यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, आता यामध्ये घालूया कांदा. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये घालू. कांदा थोडा या भाजीला जास्तच लागतो, त्यामुळे काय होतं खूप छान चव येते या भाजीला. कांदा आपण व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सतत चाळ देत राहायचं आहे. कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट आणि इथे मी एक मोठा टमाटर कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टमाटर लवकर शिजण्यासाठी यामध्ये घालूया आपण थोडंसं मीठ, म्हणजे काय होतं टमाटर लवकर शिजतो. टमाटर छान मऊ झालेले आहे. आता यामध्ये घालूया आपण एक एक करून सगळे सुके मसाले. अर्धा चमचा हळद. आता मसाले टाकल्या गेले, नेमकं मोबाईल स्विच ऑफ होता. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. आणि एक चमचा धणेपूड घातलेली आहे. हिंग हिंग तुम्ही आधी तेलात घातला तरी चालेल. आणि इथे मी साधारण अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे, तुम्ही ठेवणीतला कुठलाही मसाला घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले आपण मिनिटभर परतून घेऊ. साधारण मिनिटभर मी हे मसाले कांद्यासोबत परतून घेतलेले आहे. आता यामध्ये घालूया शेंगा. तर इथे मी ह्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहे, त्या यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बटाट्याच्या फोडी घालू, व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर शेंगा आणि बटाटे मी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. आता तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आपल्याला थोडं पाणी तरी घालावंच लागणार आहे, कारण की बटाटे आणि शेंगा शिजायला पाणी लागतंच. व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आपण टमाटर शिजताना सुद्धा यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी घालावे. आणि आपण यामध्ये टमाटर घातलेला आहे. आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी मी इथे थोडासा गूळ वापरलेला आहे, तो घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि झाकण ठेवून आपण एक पाच ते सहा मिनटं भाजी शिजवून घेऊ. आपल्याला झाकण थोडंसं उघडं ठेवायचं आहे, एकदम पॅक नाही करायचं आहे. साधारण एक सात ते आठ मिनटं झालेले आहे आणि भाजी पाहू. वा, मस्त आणि रंग पण सुरेख आलेला आहे. बटाटे पण बऱ्यापैकी शिजलेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हा संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतो आणि भाजी चविष्ट देखील होते. बरेच जण यामध्ये ओलं नारळसुद्धा घालतात, पण आता आज माझ्याकडे ओलं नारळ नाही आहे, त्यामुळे मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि एक मिनटं पुन्हा शिजवून घेऊ. साधारण एक मिनटं झालेला आहे. भाजी पाहू आपण. आपल्याला सगळ्यात आधी बघायचं आहे शेंगा शिजल्या आहे किंवा नाही. तर आता कसं बघायचं की सुरी आपण ह्या शेंगमध्ये प्रेस केली तर बघा व्यवस्थित ही व्यवस्थित ही आतपर्यंत जात आहे सुरी, म्हणजे शेंग शिजलेली आहे. याच प्रकारे आपण बटाटा पण पाहू. बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला जर असं वाटत असणार की भाजी व्यवस्थित शिजलेली नाही आहे तर तुम्ही एखाद दोन मिनटं अजून भाजी शिजवू शकता. तर इथे मस्त शेवगाची शेंगाची आणि बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करू. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची शेवगाच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. घरात सगळ्यांना खूप आवडेल. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.